प्रमुख म्हणून या ठिकाणी आलात. तुम्ही तुमच्या गावात गटांना तुम्ही जी माहिती घेतली ती त्यांच्यापर्यंत न्या. त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी जे काही एखादी तुम्हाला शंका विचारली, प्रश्न विचारला, तुम्हाला जर त्या शंकाचं निरसन नाही करता आलं तर नक्कीच तुम्ही परत आमच्याशी संपर्क साधा. मॅडमचा नंबर दिलेला असेल, माझाही नंबर तुमच्याकडे काही जणांकडे असेल. तुमचा जे नंबर आता आम्ही घेऊन परत जे काही पैठणचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये तुमचा ॲड करूयात, जेणेकरून की नेहमीच शेतातल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी शास्त्रोक्त आम्ही इथं आहोत आणि आम्ही त्याला बांधील आहोत की तुमचं जे पण शेती व्यवसाय करत असताना, शेतीपूरक व्यवसाय करत असताना प्रत्येक तांत्रिक अडचणीसाठी आम्ही बांधील आहोत. फक्त योजना आमच्याकडे कोणत्या नाही आहेत अनुदान वगैरे या अनुषंगानं, पण तांत्रिकदृष्ट्या पिकाची लागवड, कीड रोग व्यवस्थापन, कोणत्या जमिनीमध्ये काय अडचणी, त्याच्या अनुषंगानं पीक व्यवस्थापन, शेतीपूरक व्यवसाय असेल, व्यवसायासाठी कोणत्या गोष्टी आपण अवलंब करावा, त्या एखादा व्यवसायासाठी जसं आता आज आपल्याला श्री मंगेश केदार सर, जे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सर्व नॅशनलाइज बँकांचे लीड बँक मॅनेजर आहेत. म्हणजे बँकेशी रिलेटेड आपल्याला जे काही अडचणी जर कधी आल्या, जसं आता त्यांनी सांगितलेला एखादा तुम्ही प्रस्ताव बँकेमध्ये तुमच्या संलग्न बँकेमध्ये टाकला, तिथं तुमचं सर्व गोष्टी जर क्लिअर आहेत, पण काही तांत्रिकदृष्ट्यानं काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही जर आमच्याशी संपर्क केला तर साहेबांना सांगून आम्ही त्या ठिकाणची तुमची जी अडचण असेल ती सुद्धा त्या ठिकाणी आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. कृषी विज्ञान केंद्राचा हाच उद्देश आहे की जेवढे काही कृषीशी संलग्न विविध विभाग आहेत त्यांच्या एकत्रित प्रकारे तुम्हाला माहिती वन स्टॉपमध्ये मिळावी एकाच ठिकाणी. तर हा प्रयत्न आहे, नक्कीच तुम्ही त्याचा अवलंब कराल. यूट्यूबबद्दल सांगितलं ना सर, KVKचं कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर या नावानं एक यूट्यूब चॅनल आहे विद्यापीठाच्या आपल्या या KVKचं. तुम्हाला जे पण आता तुमच्याकडे मोसंबी असेल, काही जणांकडे ऊस असेल किंवा हंगामी पिकं, या सगळ्या पिकांचं लागवडीपासून तर काढणीपर्यंत शास्त्रोक्त माहिती त्या यूट्यूबवरती आहे. किंवा जसं आता कृषीच्या काही योजना असतील, शेतकरी उत्पादक कशी स्थापन करायची, त्याच्या अंतर्गत कोणते प्रकल्प करावेत, शेळीपालन व्यवसाय कसा करावा, कुक्कुटपालन व्यवसाय कसा करावा, दुग्ध व्यवसाय करत असताना काय अडचणी आहेत, किंवा कृषी प्रक्रिया उद्योग मिनी दाल मिल असेल किंवा इतरही काही, या सर्वांचे व्हिडिओज छोटे छोटे त्या यूट्यूबवरती आहेत. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर हे यूट्यूब चॅनल आवर्जून पहा, जसं वेळ मिळेल. तर आजच्या घडीला बऱ्याच गोष्टी कुणाला वाचायला वेळ नाही आहे, पण जर थोडंसं पाहायला मिळालं छोट्यामध्ये तर लवकर आपण करतो. पण मोबाईलवरती खूप सारे व्हिडिओज येतात, कोणत्या याच्यावर विश्वास ठेवायचा? तर विद्यापीठाचं कृषी विज्ञान केंद्र हे शासकीय आहे, ऑथेंटिक आहे, त्यावरती जी पण माहिती आहे पूर्णतः तुम्हाला लागू पडणारी आहे आणि खरी आहे. तर त्याचा अवलंब तुम्ही करा, गावातल्या इतरही शेतकऱ्यांना सांगा आणि कोणतीही अडचण असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. तर एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तुम्ही आता जे काही उन्हाळी हंगाम सुरू झाला आहे तर शक्यतो सर्वांनी येणाऱ्या जूनमधल्या खरीपाची पिकांची व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं शेतामधले कोणतेही सेंद्रिय घटक आहेत ते न जाळता जमिनीमध्ये कुजवावेत किंवा त्याच्यामध्ये जमिनीतच तिथंच गाडावेत आणि जेणेकरून की सेंद्रिय खत, जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढेल. तर एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.